जेव्हाही कोणतेही अवॉर्ड शो असतात आणि रेड कार्पेट असतो ना, एक अभिनेत्री सगळ्यांचं लक्ष वेधून घेते आणि स्वतःला कसं कॅरी करायचं हिला उत्तम माहिती आहे, म्हणजे सोनाली कुलकर्णी. आणि अ, बघा किती सुंदर दिसते डॅझलिंग ब्लॅक आउटफिटमध्ये. कशी आहेस? खूप दिवसांनी आपण भेटतोय, तर मला विचारायला आवडेल की कशी आहेस?
ॲक्च्युली मी तुला मॅच केलं आहे ब्राऊन. या लाईटमध्ये कदाचित ते ब्लॅक दिसत असेल, पण अ, तुला बघितलं मी आणि असं वाटलं की let's wear brown. <laughs> Off off red carpet colour आहे, युजली आपण हा रंग घालत नाही. पण येस, मी खूप अम, खुश आहे, एक्सायटेड आहे. अम, झी चित्र गौरव माझ्यासाठी कायमच स्पेशल राहिलेलं आहे आणि यंदाचं वर्ष अ, जास्त स्पेशल आहे, कारण की मी अत्यंत स्पेशल एक परफॉर्मन्स करते, which is a surprise.
वा, पण अ, अनेक अवॉर्ड शोजमध्ये तुझा डॅझलिंग परफॉर्मन्स आम्ही पाहिला आहे, पण तुझं किती कनेक्ट आहे? खरं तर आपण अभिनय क्षेत्रात आलो आहे ते म्हटल्यावर आपण कोणाला तरी रोल मॉडेल घेऊन आलो आहे आणि आज त्यांच्यासमोर आपण परफॉर्म करतो किंवा आपलं काम ते अप्रिशिएट करतात, किती भारी भावना असते.
Of course ह्या सगळ्या अ, दिग्गज कलाकारांचे आपण परफॉर्मन्सेस पाहत, त्यांचं काम का पाहत, कारकिर्दी पाहत मोठे झालो आहे. आपण इंडस्ट्रीत येताना एक ध्येय घेऊन येतो, त्यांचं काम पाहून आपल्यालाही प्रेरणा मिळालेली असते. जेव्हा त्या सगळ्यांसमोर परफॉर्म करायची संधी मिळते तेव्हा दडपण असतं, पण त्यांचा पाठिंबा खूप महत्त्वाचा असतो. त्यांचा आशीर्वाद जो मिळतो ना प्रत्येक ॲक्टच्या वेळेला, अ, अ, प्रतिसाद, प्रोत्साहन, आशीर्वाद ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि मला दरवेळेला ते जाणवलेलं आहे.
आणि या स्पेशल परफॉर्मन्सबद्दल आम्हाला काहीतरी सांग.
आता बघितलंच तुम्ही. येस, मी अम, अ, कायमच मला असं वाटतं की झी चित्र गौरव पुरस्कार सोहळ्याचा एक केंद्रबिंदू, हायलाईट ॲक्ट असतो तो अ, जीवन गौरव किंवा मानवंदना देत असतानाचा एक त्या व्यक्तिमत्वाचा प्रवास दाखवणारा. तर यंदा मला ती संधी मिळाली आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या निवेदिता ताई सराफ यांचा अ, यांचा जीवन प्रवास, यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवास मला या मंचावर दाखवण्याची संधी मिळाली. छान अशा पंधरा मिनिटाचा ॲक्ट होता. कितीही मिनटं जरी आपण केली तरी ते इतकं मोठा जो प्रवास असतो तो कमीच पडतो. पण अ, खूप इमोशनल, खूप रिलेटेबल अशी जर्नी होती की प्रत्येक स्त्री ही मल्टीटास्किंग करते आणि फक्त स्त्रीच मल्टीटास्किंग करू शकते, म्हणून ती सुपर वुमन असते. तर निवेदिता ताई यांच्यामधली ती सुपर वुमन दाखवण्याचा प्रयत्न आहे. अम, सगळ्यांच्या आयुष्यात चढ उतार येतात, करिअर करायचं, घर सांभाळायचं, मुलं, कुटुंब, संसार हे सगळं एकत्र करून आपली स्वप्न अ, ही कशी जिवंत ठेवायची हे निवेदिता ताई यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
कानात म्हणाला की I am glad you did that, तर ती एक मोठी compliment.
Absolutely, it is a huge compliment, कारण आपली इच्छा असते आपण ते करावं, त्यांच्यासाठी करावं, पण प्रत्येकाची पण एक इच्छा असते ना की माझ्या आयुष्यावर जर का ॲक्ट किंवा चित्रपट झाला तर तो कोणी करावा. So I am so honoured की त्या असं म्हणाल्या. I think ह्याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट नाही असू शकत.
आणि आम्हाला सुद्धा तुला बघायला आवडेल या वर्षात आणि अनेक उत्तम उत्तम प्रोजेक्ट्समधून आम्हाला भेटीला ये. आणि thank you so much, as usual खूप सुंदर दिसतेस. Thank you आणि all the best.
Thank you, thank you so much.